नमस्कार मित्रांनो, नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच मनोरंजन विश्वातून दुःखद बातम्या समोर येत असून एका 24 वर्षीय अभिनेत्रीची मृत्यूशी झुंज अपयशी ठरलेली आहे. चला तर पाहूयात कोण आहे ती अभिनेत्री व काय आहे संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर Tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. झुमूर या टीव्ही मालिकातून प्रसिद्धी झोतात आलेली अभिनेत्री एंड्रिला शर्मा यांचे वयाच्या 24व्या वर्षी दुःखद निधन झालेले आहे. एंड्रिला या जीवन ज्योती जिओ काटी या चित्रपटात मुख्य अभिनेत्रीच्या भूमिकेत दिसल्या. अभिनेत्री एंड्रिला शर्मा प्रदीर्घ काळापासून आजारी होत्या. एंड्रिला शर्मा यांना कर्करोगासारखा गंभीर आजार झाला होता व त्यांनी या आजारावर 2 वेळा मात देखील केली. मात्र त्यानंतर त्यांना ब्रेन स्ट्रोक आला. त्यांना त्वरित रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र उपचारादरम्यान त्यांना हृदयविकाराचा झटका आला व त्यातच अभिनेत्री एंड्रिला शर्मा यांचे दुःखद निधन झालेले आहे. मृत्यूपूर्वी त्या कोमात गेल्या होत्या. बॉलिवूडचा प्रसिद्ध गायक अरिजित सिंग यांनी तिला आर्थिक मदत करण्यासाठी पुढे आलेला होता. अभिनेत्री एंड्रिला शर्मा यांनी आम्ही Didi No 1, love cafe, भगर या मालिकासोबतच महापीठ, तारपीठ यासारख्या वेबसिरीजमध्येही काम केलेले आहे. अशा तरुण अभिनेत्रीने कमी काळातच या जगाचा निरोप घेतल्याने संपूर्ण मनोरंजन सृष्टीत हळहळ व्यक्त केली जात आहे. तेव्हा मित्रांनो, अभिनेत्री एंड्रिला शर्मा यांना आपल्या Tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.